नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 10 june. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढणार आहे. काही भागांमध्ये संततधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो, कोणत्या भागांमध्ये रिमझिम पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, अरबी समुद्राची किनारपट्टी, कोकण किनारपट्टी येथे हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. तसेच दक्षिण महाराष्ट्र, नांदेड तसेच आंध्र प्रदेशच्या आसपासच्या परिसरावर हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होताना बघायला मिळत आहे. याच्या प्रभावामुळे राज्यात दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पाऊस वाढण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये जोरदार तर काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. आता लगेच दुपारनंतर पुणे विभागामध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर काही ठिकाणी हलका तर काही भागामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. दक्षिण कोकणामध्ये देखील सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण आहे. बहुतांश भागामध्ये हलका मध्यम पाऊस चालू असेल. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये पुणे विभागातील काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचा दक्षिण भाग या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस देखील बघायला मिळू शकतो. अफजलपूर, इंडी, चदाचाना, अक्कलकोट, अलंदा, कालाबुरागी या परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. कर्नाटक आणि कर्नाटक लगतचा काही परिसर आहे. त्याचबरोबर मराठवाड्यातील लातूर, धाराशिव आणि नांदेड या परिसरात देखील पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. नांदेडमध्ये संध्याकाळपर्यंत पाऊस वाढणार आहे, परंतु लातूर आणि धाराशिवमध्ये आता लगेच दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. नगर जिल्ह्यामध्ये आज सकाळपासूनच बहुतांश भागामध्ये झाकाळलेलं वातावरण बघायला मिळालं आहे. तर बहुतांश भागामध्ये रिमझिम पावसाची हजेरी चालू असेल. बहुतांश ठिकाणी पावसाला म्हणजे सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण नगर जिल्ह्यामध्ये आहे. बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची हजेरी आहे. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हलका ते मध्यम तर पूर्व परिसरामध्ये अधूनमधून हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात काही ठिकाणी ढगाळ वातावरण तर काही भागामध्ये सर्वदूर असे ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नवापूर, अहवा या परिसरामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. तसेच नंदुरबार, साक्री, धुळे या परिसरामध्ये जळगाव विखुरलेल्या स्वरूपात काही काही ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हा जो कमी दाब आहे हाच कमी दाब पूर्व उत्तर दिशेने सरकणार आहे. त्यामुळे नांदेड आणि आसपासच्या भागामध्ये पाऊस वाढणार आहे. तसेच हिंगोलीच्या, परभणीच्या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता संध्याकाळपर्यंत आहे. त्यामध्ये माजलगाव, सैलू, परभणीचा आसपासचा परिसर, हिंगोली, उमरखेड, पुसद, नांदेडचा आसपासचा भाग मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस रात्रीपर्यंत या परिसरामध्ये बघायला मिळेल. तसेच अमरावती विभागातील वाशिम आणि यवतमाळच्या परिसरामध्ये रात्रीपर्यंत पावसाचा जोर आहे तो वाढणार आहे, कारण की हा कमी दाब आणखी पूर्व उत्तर दिशेकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामध्ये रात्रीपर्यंत अमरावती विभागातील वाशिम, यवतमाळ, कारंजा या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. तसेच नागपूर विभागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. रात्रीपर्यंत ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये रिमझिम स्वरूपाचा पाऊस आहे. इगतपुरी वगैरे घाटमाथ्याच्या ठिकाणी काही काही ठिकाणी मध्यम पाऊस बघायला मिळेल. पुणे विभागामध्ये रिमझिम हलक्या पावसाच्या सरींची शक्यता आहे. दक्षिण कोकणामध्ये हलका ते तुरळक ठिकाणी मध्यम, रात्रीपर्यंत दुपारी काही काही भागामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. तर दुपारनंतर संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. त्यामुळे सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, तसेच इकडं हिंगोली, परभणी, तसेच इकडं अमरावती विभागातील वाशिम वगैरे या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळेल. ही होती मित्रांनो महत्त्वाचे अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.